देशभरातील लोकसभा निवडणुकीचे पहिल्या टप्प्यातील मतदान हे येत्या 19 एप्रिल रोजी होणार आहे. त्यामध्ये महाराष्ट्रातील 5 लोकसभा क्षेत्रांचा समावेश होतो, जे मतदारसंघ पूर्णरित्या विदर्भामध्ये येतात. त्यामध्ये नागपूर, रामटेक, भंडारा गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर लोकसभा मतदारसंघांचा समावेश होतो. या पाचही मतदारसंघामध्ये सध्या प्रचाराची जोरदार रणधुमाळी सुरू असलेलं आपणाला पाहायला मिळत आहे. अशातच आज आपण यापैकीच एक असलेल्या चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाचा सध्याच्या घडीचा राजकीय आढावा घेण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. नमस्कार, मी किरण आणि आपल्या सर्वांचं chapakata या माझ्या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत. गत लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचा धुवा उडवत भारतीय जनता पार्टीने राज्यात आपलं वर्चस्व सिद्ध केलं होतं. काँग्रेसमुक्त महाराष्ट्र करण्याचं स्वप्न घेऊन उतरलेली भारतीय जनता पार्टीने राज्यातील विविध मतदारसंघावर आपला झेंडा देखील फडकवला होता. परंतु अशातच भाजपचा बालेकिल्ला असलेला चंद्रपूर लोकसभा मतदारसंघ राखण्यात मात्र भाजपला अपयश आलं होतं आणि याविरुद्ध अगदी पडझडीच्या काळात राज्यात काँग्रेसचं अस्तित्व टिकवून ठेवलं ते चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार स्वर्गीय बाळू धानोरकर यांनी. गत निवडणुकीत चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातून धानोरकर हे पहिल्यांदाच लोकसभेच्या रिंगणात होते. अशातच एक नवा इतिहास रचत काँग्रेसच्या धानोरकरांनी भाजपचे माजी मंत्री हंसराज अहिर यांचा पराभव केला होता आणि भारतीय जनता पार्टीचे काँग्रेसमुक्त महाराष्ट्र करण्याचं स्वप्न हे त्यांनी भंगवलं होतं. खरं तर 2019च्या लोकसभा निवडणुकीत चंद्रपूर मतदारसंघातून सुरुवातीला विजय वडेट्टीवार यांच्या नावाची चर्चा होती, परंतु वडेट्टीवारांनी ती निवडणूक लढण्यासाठी नकार दिल्याने ऐनवेळी शिवसेनेतून काँग्रेसमध्ये आलेल्या आमदार बाळू धानोरकर यांना या मतदारसंघाची उमेदवारी ही काँग्रेस पक्षाकडून देण्यात आली. त्यावेळी धानोरकर हे ताकदवर अहिर यांचा सामना करू शकणार नाहीत असंच काहीसं सगळ्यांना वाटत होतं. परंतु आपल्या जनसंपर्काच्या जोरावर धानोरकरांनी संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढला आणि सर्वांना धक्का देत त्यांनी या मतदारसंघातून विजय देखील मिळवून दाखवला आणि ते काँग्रेसचे राज्यातील एकमेव खासदार ठरले. त्यानंतर त्यांचं या मतदारसंघातील प्राबल्य हे हळूहळू वाढत असलेलं दिसत गेलं. परंतु गतवर्षीच त्यांचं पित्ताशयाच्या आजाराने दुःखद निधन झालं आणि या मतदारसंघातील काँग्रेस प्रेमींना एक जोरदार असा धक्का बसला. त्यानंतर या मतदारसंघाची पोटनिवडणूक होईल असं सर्वांना वाटत होतं, परंतु ती निवडणूक न झाल्याने या निवडणुकीतच चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाचा पुढचा खासदार कोण असेल हे आपणाला समजणार आहे. तसं पाहायला गेलं तर चंद्रपूर लोकसभा मतदारसंघ हा भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला राहिला आहे. या मतदारसंघातून भाजपचे हंसराज अहिर हे 2004 पासून सलग 3 वेळा लोकसभेवर निवडून गेले होते. परंतु अलीकडे त्यांचा या मतदारसंघातील प्रभाव आणि जनसंपर्क हा कमी झालेला दिसत होता. परिणामी गत लोकसभा निवडणुकीत त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. अशातच यंदा भारतीय जनता पार्टी ही सुरुवातीपासूनच हंसराज अहिर यांचे तिकीट कापण्याच्या तयारीत होते आणि अगदी तसंच करत अहिर यांची उमेदवारी कापत भाजपने या मतदारसंघातून आमदार तसेच मंत्री सुधीर मुनगंटीवार यांना इच्छा नसताना देखील लोकसभेची उमेदवारी देऊ केली.
तसं पाहायला गेलं तर चंद्रपूर लोकसभा मतदारसंघामध्ये सुधीर मुनगंटीवार यांचं चांगलं असं वर्चस्व दिसून येतं. ते या मतदारसंघातीलच बल्लारपूर विधानसभा क्षेत्राचे आमदार देखील आहेत. सोबतच त्यांचा प्रदीर्घ राजकीय तसेच मंत्रिपदाचा अनुभव पाहता ते हा बालेकिल्ला परत मिळवण्यासाठी एकमेव योग्य पर्याय ठरू शकतील असा अंदाज भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांना असल्या कारणानेच या मतदारसंघाची उमेदवारी ही मुनगंटीवार यांना देण्यात आली आहे. तर दुसरीकडे काँग्रेस पक्षाकडून या मतदारसंघाच्या उमेदवारीचा पेच हा बरेच दिवस फसला होता. या मतदारसंघातून विजय वडेट्टीवार हे निवडणूक लढण्यासाठी इच्छुक होते. तसेच त्यांच्या मुलीचे नाव देखील काँग्रेसमधून चर्चेत होते. परंतु आपल्या पतीच्या मृत्यूनंतर प्रतिभा धानोरकर यांनी चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाची धुरा ही अप्रत्यक्षरित्या स्वतः सांभाळली होती. तसेच बाळू धानोरकर यांच्या मृत्यूनंतर काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये आलेली मरगळ देखील दूर करण्यामध्ये प्रतिभा धानोरकर यांना यश आलं होतं. सोबतच आमदारकीचा अनुभव त्यांच्या साथीला असल्या कारणाने प्रतिभा धानोरकर या मतदारसंघातून काँग्रेसच्या प्रबळ दावेदार दिसून येत होत्या. मधल्या काळात धानोरकर या भारतीय जनता पार्टीत प्रवेश करणार अशा देखील चर्चा सुरू होत्या, परंतु वेळोवेळी त्यांनी या चर्चेचं खंडन केलं. अखेर काँग्रेस हायकमांडने प्रतिभा धानोरकर यांनाच या लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी देऊ केली. त्यामुळे या मतदारसंघातील काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आपणाला पाहायला मिळत आहे. अशातच यंदा चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातून धानोरकर विरुद्ध मुनगंटीवार अशी चुरशीची लढत आपणाला पाहायला मिळणार आहे. तसं पाहायला गेलं तर चंद्रपूर लोकसभा मतदारसंघ हा ओबीसी बहुल मतदारसंघ आहे. गत लोकसभा निवडणुकीत याच ओबीसी मतदारांची साथ ही बाळू धानोरकर यांच्या पाठीशी असल्याने ते या लोकसभा मतदारसंघाची निवडणूक जिंकले होते. अशातच यंदा देखील प्रतिभा धानोरकर यांना या मतदारांची साथ मिळण्याची शक्यता दिसून येत आहे. वैयक्तिकरित्या धानोरकर या कुणबी समाजाच्या आहेत. या मतदारसंघातील वरोरा, अर्णी आणि वणी या तीन विधानसभा क्षेत्रामध्ये कुणबी मतदारांचं प्राबल्य हे आपणाला दिसून येतं आणि या मतदारांची साथ यंदा देखील प्रतिभा धानोरकर यांना या निवडणुकीत मिळण्याची शक्यता आहे. सोबतच पती बाळू धानोरकर यांच्या निधनामुळे तयार झालेल्या सहानुभूतीचा मतरूपी फायदा प्रतिभा धानोरकर यांना या निवडणुकीत होण्याची शक्यता दिसून येत आहे. याविरुद्ध सुधीर मुनगंटीवार यांचा प्रदीर्घ राजकीय अनुभव पाहता ते देखील एक ताकदवर उमेदवार दिसून येतात, परंतु सुरुवातीपासूनच ते या लोकसभा मतदारसंघाची निवडणूक लढण्यासाठी इच्छुक दिसत नव्हते. सोबतच माजी खासदार अहिर आणि मुनगंटीवार यांच्यामध्ये देखील सुप्त संघर्ष असलेला आपल्याला पाहायला मिळतो. याचबरोबर चंद्रपूरचे अपक्ष आमदार किशोर जोरगेवार यांचा महायुतीला पाठिंबा असला तरी देखील मुनगंटीवार आणि जोरगेवार यांचे वैर हे सर्वांना श्रुत आहे. एकंदरीत याच गोष्टीचा तोटा यंदाच्या निवडणुकीत मुनगंटीवार यांना होऊ शकतो. सोबतच या मतदारसंघातील जातीय समीकरण पाहता बहुसंख्य असलेला ओबीसी समाज हा यंदा धानोरकरांच्या पाठीशी जाण्याची शक्यता असल्या कारणानेच यंदाच्या निवडणुकीत विजय मिळवणं हे मुनगंटीवार यांच्यासाठी सोपं नसणार आहे. एकंदरीत सध्याच्या घडीला चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाचा आढावा घ्यायचा झालं तर या मतदारसंघाची निवडणूक ही यंदा अत्यंत चुरशीची होणार यात कोणती शंका नाहीये. अशातच भाजपा कोणत्याही परिस्थितीत चंद्रपूरचा आपला बालेकिल्ला मिळण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार यात कोणतीच शंका नाहीये.
परंतु आमदार प्रतिभा धानोरकर यांचं या मतदारसंघातील वाढलेलं प्राबल्य आणि या मतदारसंघातील सध्याच्या घडीचं एकूण एक वातावरण पाहता या निवडणुकीत धानोरकर या वरचढ ठरण्याची शक्यता दिसून येत आहे. एकंदरीत येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत चंद्रपूर लोकसभा मतदारसंघामध्ये काँग्रेस विरुद्ध भाजप अशी जोरदार लढत आपणाला पाहायला मिळणार आहे. अशातच यंदा चंद्रपूरकर आपली साथ कोणाला देतील हे पाहणं महत्त्वाचं आहे. एकूणच येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाचा पुढचा खासदार कोण असेल असं आपणाला वाटतं हे आपण आम्हाला नक्की कळवा. आणि हा संपूर्ण व्हिडिओ जर आपणाला आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.